नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण करणार आहोत चटपटा corn. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे मक्याचे दाणे आहेत, जे मी उकडवून त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं होतं. हे गाजर आहे, कांदा आहे, सिमला मिरची, हा टोमॅटो सॉस आहे, चीज आहे. आपल्याला लाल मसाला लागणार आहे, पण तो थोडाच आपल्याला टाकायचा आहे. हे मीठ आहे. चला तर सुरू करूया चटपटा corn. तुम्ही पाहू शकता इथे आपलं आता तेल गरम झालं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. आपण आता यामध्ये कांदा टाकून घेऊयात. आपल्याला जास्त काही मसाले यामध्ये लागणार नाही आहेत. लहान मुलांसाठी खूप छान असा हा पदार्थ आहे, आवडीने खातात मुलं. बटर टाकलं तर त्याची चव आणखीन वाढते. आपण कांदा टाकलेला आहे. आपण तेलावर कांदा परतवून घेऊया. कांदा थोडासा आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे. सिमला मिरचीसुद्धा आपल्याला खूप बारीक, गाजरसुद्धा बारीक असं कापायचं नाही आहे, असं जाडसरच कापायचं आहे. त्यामुळे दिसताना पण छान दिसतं आणि ते मुलांना पण आवडतं. कांदा आता छान तेलावर परतवून झाला आहे. आपण यामध्ये गाजर ॲड करूयात आणि सिमला मिरची ॲड करूयात. आता हे दोन्ही छान शिजलं की त्यानंतर आपण मसाले टाकून corn टाकणार आहोत त्यामध्ये. सिमला मिरची आणि गाजर तेलावर छान असं परतवून घेतलं की आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मक्याचे दाणे ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपला कांदा, गाजर आणि सिमला मिरची शिजलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये टोमॅटो सॉस आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. तुम्ही जो घरामध्ये लाल मसाला वापरता तो टाकला तरीसुद्धा चालेल. हे एवढा एक छोटा चमचा मी इथे लाल तिखट टाकतेय. त्यानंतर आपण टाकणार आहोत सॉस. हा टोमॅटो सॉस आहे तो आपण टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला मीठसुद्धा कमी प्रमाणातच टाकायचं, कारण corn उकडताना आपण मीठ टाकलेलं होतं त्याच्या त्यामध्ये. आपण हे दोन चमचे एवढा सॉस टाकणार आहोत. त्यानंतर मी आता ह्यामध्ये हे कॉर्नचे दाणे आहेत ते ॲड करतेय. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया सगळं. ही मुलांना आवडणारी, अतिशय त्यांना आवडते ही डिश आणि त्यांच्या ह्या गाजर आणि सिमला मिरचीमुळे आणि मक्यांमुळे त्यांच्या शरीरामध्ये पोषक द्रव्यसुद्धा जातात सगळी, त्यामुळे हे खूप उपयुक्त असं आहे. तुम्ही हे नाश्त्यालासुद्धा किंवा टिफिनला मुलांच्या देऊ शकता. तुम्ही पाहू शकता आता इथे आपला हे सगळं मिक्स झालंय छान. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. मीठ आपल्याला जास्त टाकायचं नाही, कारण की आपण मक्याचे दाणे शिजताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून अगदी अर्धा चमचाच आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि तेही आपण छान परतवून घेऊयात. असं ते परतवून झालं की मी असं किशणीने हे चीज असं किसून घेतलेलं होतं, ते आपण आता यामध्ये ॲड करणार आहोत. ते ॲड करून आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे यामध्ये. चीज असं मेल्ट झालं की आपल्याला ते झाकण काढायचं आहे.
पण मी चीज ह्यामध्ये टाकलं आहे. आता आपण मी झा मी झाकण ठेवते ह्याच्यावरती. आता हे चीज मेल्ट झालं की खाण्यासाठी तयार आहे चटपटा कॉर्न. आपण यावरचं झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे चीज आहे ते मेल्ट झालं आहे. तुम्ही ते चीज क्यूबऐवजी जे क्रीमी चीज येतं ते सुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. खूप छान अशी ही डिश आहे, चटपटीत आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी ही डिश आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. खाण्यासाठी तयार आहे चटपटा कॉर्न. आपली चटपटा कॉर्न ही डिश तयार आहे. पोषक मूल्य वाढवणारी अशी ही डिश आहे. कलरफुल अशी ही डिश आहे. चीजमुळे मुलांना अतिशय आवडते. घरातल्या सर्वांनाच आवडणारी अशी ही डिश आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.